सध्या संपूर्ण MAHARASHTRAत इतिहासातल्या वेगवेगळ्या विषयांवरतून वाद चालू असलेले पाहायला मिळतात. सगळीकडेच इतिहास तज्ज्ञांचे सुद्धा दोन गट पडलेले पाहायला मिळतात. सुरुवातीला औरंगजेबाच्या कबरीपासून चालू झालेला मुद्दा आता रायगडावर असलेल्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरती येऊन थांबलेला आहे. छत्रपती संभाजीराजे यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलं, ज्यामध्ये वाघ्या कुत्र्याचा कुठेही इतिहासामध्ये उल्लेख आढळत नसल्यामुळे ही समाधी हटवण्यात यावी अशा पद्धतीची एक मागणी केली होती. त्यानंतर आता बरेच इतिहास तज्ज्ञ असं सांगताना पाहायला मिळत आहेत की वाघ्या कुत्र्याचा उल्लेख हा समकालीन इतिहासामध्ये नव्हता. मात्र माझ्याबरोबर आता इतिहास संशोधक SANJAY SONAWANI sir आहेत. सरांनी स्वतः या विषयावरती एक पुस्तकही लिहिलेलं आहे. त्यामुळे वाघ्या कुत्रा खरंच होता की नव्हता याविषयीचं थेट त्यांचंच मत आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल? सुरुवातीला थेट प्रश्न आहे, होता की नव्हता?
होता. वाघ्या कुत्रा होता. शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये अत्यंत त्यांचा लाडका होता. याच्याबद्दल समकालीनही पुरावे आहेत, नंतर जर्मनांनी लिहिलेले पुरावे आहेत, त्यानंतर जे काही लोकांनी इथे भारतातल्या इतिहासकारांनी उल्लेख करून ठेवले त्याचे पुरावे आहेत. त्यामुळे कुत्रा होता, तो त्याचा लाडका होता, प्रिय होता आणि त्याची समाधी किंवा त्याचं स्मारक शिवस्मारकाच्या जवळ किंवा समोर होतं, याचे सुद्धा उल्लेख, लेखी उल्लेख आपल्याला 1919 पर्यंत मिळतात. त्यामुळे वाघ्या कुत्रा हा होता, तो इतिहासात नव्हता असं म्हणणारे काहीतरी इतिहासातली गफलत करतात किंवा त्यांनी ते पुरावे पाहायचे नाही किंवा त्यांना दुर्लक्ष करायचं आहे असं मला म्हणावंसं वाटतं. आणि एखाद्या राजाच्या, सरदाराच्या, सैनिकाच्या, शेतकऱ्याच्या एखादा कुत्रा लाडका असणं याच्यामध्ये आश्चर्य वाटण्याची मुळात गोष्ट काय? आणि कुत्रा हा अपमानजनक की शिवाजी महाराजांचा वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्यामुळे अपमान होतो असं समजायचं मुळातच कारण काय हे मला समजत नाही. कारण सध्याच्या संभाजी महाराजांनी हे पत्र लिहिले, त्यांचे जे पिताश्री आहेत शाहू महाराज, त्यांचे स्वतःचं श्वानप्रेम प्रसिद्ध आहे. ते नेहमी कुत्रांचा गराडा त्यांच्या भोवती असतो. मी पण फोटो त्यांचे माझ्या पुस्तकामध्ये छापलेले आहेत. त्यानंतर पहिले जे शाहू महाराज होते, म्हणजे शिवाजी महाराजांचे नातू, त्यांच्याही जीवनामध्ये खंड्या नावाचा कुत्रा होता आणि त्याची समाधी आहे, त्याच्या कुत्र्याची प्रतिमा, पुतळा कोरलेला आहे आणि तो आजही पाहायला संगम माहुली इथे जर गेलं तर मिळू शकतो. म्हणजे कुत्र्याची समाधी असणं हे MAHARASHTRAला नवीन नाही. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या, तो शिवाजी महाराजांचा लाडका कुत्रा, त्याची समाधी कोणी करणार नाही असं सुद्धा होणं शक्य नाही. कारण कुत्रा हा मानवी जीवनातला जवळपास प्राचीन काळापासूनचा एक महत्त्वाचा घटक आहे, इमानदार घटक आहे. आणि कुत्र्याचा लळा लागणं आणि एकमेकांवर जीवापाड प्रेम करणं आणि मालक गेल्यानंतर कुत्र्याने स्वतःचं अन्नत्याग करून जीव देणं किंवा आगीत उडी मारणं किंवा सैरभैर होणं हे प्रकार आताही घडत असतात. हे सगळं एक वास्तवपूर्ण आहे. या वास्तवाकडे दुर्लक्ष करून केवळ काहीतरी एक सामाजिक वादविवाद निर्माण करायचा, समाजामध्ये तेढ निर्माण करायची, द्वेषाचं बीज रोवायचं. आणि हा जो वाघ्या पुतळा जो बनवला गेला नंतर, पूर्वी तो पाषाणात होता, परंतु इंग्रजांनी 1818 साली तोफांच्या भडीमार केला, त्या शिवस्मारकही उद्ध्वस्त झालं आणि अर्थातच त्याच्या समोरचं पुतळासुद्धा उद्ध्वस्त झाला, फक्त चौथरा राहिला, दोन्ही फक्त चौथरे राहिले. परंतु लोकांच्या मनात, तिथे राहणारे जे लोक आहेत त्यांच्या मनात ती स्फूर्ती होती. मग शिवाजी महाराजांची समाधी शोधली कोणी? महात्मा फुलेंनी शोधली. आणि त्यानंतर त्या जागेवर बांधकाम परत चालू झालं. तुकोजीराजे होळकरांनी आर्थिक मदत केली. त्यांनी शिवस्मारक झाल्याच्या नंतर उरलेल्या पैशातनं वाघ्याचे स्मारक पूर्ण करा असं सांगितलं. म्हणजे तुकोजीराजे तर इंदोरला राहणार आहे, त्यांना सुद्धा वाघ्याचा इतिहास कसा माहिती? मग म्हणजे वाघ्याचा इतिहास हा जो सगळी जी राजघराणी म्हणू का शिवाजी महाराजांचे वंशज म्हणू, या सगळ्यांना ती आहे, परंतु यांना ती आता त्यांच्या सोयीसाठी किंवा सोयीस्कर राजकारणासाठी त्यांना ती लपवून ठेवायची आहे. आणि या बुद्धीमुळं हा वाद निर्माण केला जातोय. आता पहिली गोष्ट, पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे. समजा वाघ्या कुत्र्याचा पुतळा जर काढायचा आहे ना, वाटलं किती मुख्यमंत्र्यांना तो अधिकारच नाही आहे, पुरातत्व खात्याची परवानगी पाहिजे. आणि पुरातत्व खातं 1947च्या आधीच्या ज्याही वस्तू आहेत त्या संरक्षित वस्तू आहेत, त्यालाही हात लावू शकत नाही आहेत. त्याच्यामुळे वाघ्या कुत्र्याचा हा वाद निर्माण करणं आणि मराठा विरुद्ध धनगर, बहुजन विरुद्ध ब्राह्मण आणि ब्राह्मणांनी अपमान करण्यासाठी शिवाजी महाराजांचा कुत्रा बांधला, तर मग त्यांनी मुळात समाधीच बांधली नसती ना, त्यांनी ती मेघडंबरी जी उभारली ते केलं नसतं. त्यांना जर अपमानच करायचं असतं तर दुर्लक्षच केलं असतं ना सर. असं म्हटलं असतं आहे दुर्लक्ष तर राहू दे दुर्लक्ष, आम्हाला काय फरक पडतो. तसं त्यांनी केलं नाही. म्हणजे आपण त्यांच्या हेतूबद्दल सुद्धा शंका घेतो. म्हणजे लोकमान्य टिळक असतील, नचिकेतकर असतील, तुकोजी होळकर असतील, किंवा त्यावेळेसचे जेही कोणी त्या स्मारक समितीत होते त्यांच्या हेतूबद्दल आणि ज्यांनी देणग्या दिल्या, या सर्वसामान्य माणसांनी देणग्या दिल्या आहेत ना, म्हणजे तुकोजीराजेंचं मोठी देणगी दिली अर्थात, परंतु सामान्य लोकांनी सुद्धा देणग्या दिलेल्या आहेत. मग आपण त्या सामान्य लोकांचा सुद्धा अपमान करणार का? म्हणजे आपण काहीतरी चुकीचं करतो याची आपल्याला जाणीव असली पाहिजे, आपल्याला कुठेतरी बदललं पाहिजे, याची जाणीव संभाजी महाराजांनी ठेवावी अशी माझी त्यांना व्यक्तिगत विनंती आहे. ते त्यांनी ऐकावं. आणि हा अल्टिमेटम दिला 31 मेचा, 31 मे रोजी अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती आहे, फार मोठा महोत्सव असणार आहे त्या दिवशी, आणि 31 मेचीच अल्टिमेटम दिला आहे. म्हणजे जे समाजामध्ये वातावरणाची तेढ माजणार आहे त्याचं प्रतिबिंब समजा चौंडीला उमटलं, त्यातनं उगीच चुकून माकून काही सामाजिक विघातक प्रकार घडले तर नागपूरसारखं काही घडलं तर त्याला जबाबदार कोण असेल? त्या जबाबदारी कोण घेणार? त्या जबाबदारीची जाणीव असली पाहिजे, कारण आपण छत्रपतींचे वारस आहात, तुम्ही आम्हाला वंदनीयच आहात.
वंदनीय राहा, आम्ही तुमचा आदरच करू, परंतु समाजामध्ये तेढ माजवायचा प्रयत्न करू नये, एवढं मात्र मी.
सर, जसं वाघ्या होता की नव्हता याच्यावरून जशा पद्धतीने दोन गट असलेले पाहायला मिळतात, तो कसा गेला याच्यावरती सुद्धा कुठेतरी प्रश्नचिन्ह आहेत. नेमका तो कसा गेला, तुमचा अभ्यास काय?
शिवाजी महाराज गेले, चिंगल गोगटेंनी जी कथा सांगितली अशी की शिवाजी महाराजांची जी पालखी आहे, जाताना शिवाजी महाराजांचं शव नेलं आणि येताना पालखी मात्र रिकामी परत आली. ते बघून तो वाघ्या अस्वस्थ झाला आणि तो धावत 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 माझा राजा कुठे आहे, माझा मालक कुठे आहे बघत त्याने ते सरळ चितेतच उडी मारली, असं चिंग गोगटेंनी लिहिलंय. दुसरी गोष्ट अशी, तो आगीत उडी मारली हा उल्लेख जर्मनांनी पण केलेला आहे. जर्मनांनी असं केलं की शिवाजी महाराजांची जळत्या चितेमध्ये या स्वामी भक्त कुत्र्याने उडी घेतली आणि होरपळून तो मेला. म्हणजे दोन उल्लेख तर आहेत की जे जळून चितेमध्ये उडी मारून वाघ्या मेला याचा पुरावा देतात. तिसरी गोष्ट अशी, काही लोकांचा त्याच्यावर आक्षेप आहे, कुत्रे आगीत कशी उडी मारतील. आता असं आहे याच्यामध्ये की कुत्र्यांनी अन्नत्याग करूनही तो मेला असेल, कारण अनेक कुत्र्यांनी मालक दिसलाच नाही तर अन्नत्याग करतात. आता गायींचे आपण पाहिलेलं आहे की ज्या गोठ्यामधल्या गायी मालक जो असतो तो गेला तर अन्नत्याग करतात, खात नाही, पित नाही, उदास होतात. तशा प्रकारे सुद्धा तो मेलेला असू शकेल, परंतु तो मेला आणि त्याचं स्मारक त्यामुळेच बांधलं गेलं की एवढा तो इमानदार होता की शिवाजी महाराज दिसत नाहीत म्हटल्यानंतर तो एक तर अन्नत्याग करून तरी मेला, किंवा हे जे दोन पुरावे सांगतात की आगीत उडी मारूनच मेला, त्या दोघातलं काही एक असू शकतं.
पण सर, या सगळ्यावरती जे इतिहास तज्ज्ञ वाघ्या होता की नाही याला नाही असं म्हणताना जे पाहायला मिळत आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की जर्मन लेखकांनी जे काही लिहून ठेवलेलं आहे त्यामध्ये वाघ्याची जी एकंदरीत रचना पाहिली तर बाहेरच्या प्रजातीचे जसे कुत्रे असतात तशा पद्धतीचं त्याचं सगळीच एक उल्लेख केलेला आहे, वर्णन केलेलं आहे. मात्र त्या काळी भारतामध्ये किंवा आपल्या MAHARASHTRA मध्ये तशा पद्धतीचे कुत्रे नव्हते, पूर्णपणे देशी आपण ज्याला म्हणतो ब्रीड, तशा पद्धतीचे कुत्रे होते. त्यामुळे त्यावरती सुद्धा कुठेतरी वाटतंय तुमच्या वाचनात.
आता असं आहे, वाचनात नाही, मी अभ्यास केलाय त्याचा. हा जो कुत्रा आहे हा मुघोळ हाऊंड या प्रजातीचा आहे, तो अस्सल भारतीयच आहे. मुघोळ हाऊंड ही जी प्रजाती आहे किंवा त्यांच्या सैन्यातही जे कुत्र्यांचं प्रशिक्षण असायचं ते मुघोळ हाऊंड या प्रजातीचे होते. तो असा दिसतो आणि पुतळा जो आहे तो अशाच कुत्र्याचा बनवलेला आहे. त्यामुळे यांना कुत्र्यांच्याच प्रजातींचा अभ्यास न करायला पाहिजे असं मला असं वाटतं.
सर, मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा की जे इतिहास तज्ज्ञ हा सगळा इतिहास नाकारताना पाहायला मिळतात, समाधी हटवण्याच्या मागणीला ज्यांचा पाठिंबा आहे, हा पाठिंबा नेमका का असेल असं वाटतं? हा इतिहास नाकारला का जातोय?
याच्यामध्ये एक जातीय राजकारण आहे, ब्राह्मण द्वेष हे दुसरं एक कारण आहे आणि येन केन प्रकारेनं प्रसिद्धी मिळवायची, राजकीय लाभ उठवायचे किंवा जे काही लाभ पदरात पडू शकतील सामाजिक किंवा कोणते, हे पदरात पडून घ्यायचे, यापैकी कोणता ना कोणता तरी उद्देश असला पाहिजे. नाही तर खरा हा विषय 2012 साली संपलेला होता. त्यावेळेस संभाजी ब्रिगेडने हा पुतळा काढला होता. मी उपोषणाला बसलो, त्यावेळेस हे पुस्तकही आलं. राज्य सरकारने तो पुतळा परत बसवला. त्या दृष्टीने हा वाद तेव्हाच संपलेला होता. 13 वर्षानंतर हा वाद, 13 वर्षानंतर हा वाद पुन्हा का निर्माण केला जातोय? काहीच कारण नाही खरं तर. का नाकारतायत हे पुरावे मी दिलेले किंवा जे काही आहेत ते पुरावे त्यांनाही शोधता येतात, मला जे मिळतात ते त्यांनाही मिळू शकतात ना. ते नाकारताय याचं कारण त्यांचं नाकारायचेच आहे. आता मला एखादं सत्य नाकारायचंच असेल तर मी किती, मला कोणी झोपेचं सोंग घेतलंय, किती ढोल ताशे बडवले ते मी जागा होणारच नाही. त्यामुळं त्यांच्या मला इतर इतिहासकारांबद्दल मी अधिक काही बोलू इच्छित नाही.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीने वाघ्या श्वान हा होता म्हणणारेही काही इतिहास तज्ज्ञ आहेत, नव्हता म्हणणारेही काही इतिहास तज्ज्ञ आहेत. मात्र जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीने त्याच्या अस्तित्वाचे सुद्धा अनेक पुरावे आहेत. पुरावे नाहीत म्हणणारे जे इतिहास तज्ज्ञ होते त्यांच्यासाठी पुरावे स्वतः घेऊन सर आलेले आहेत. त्यांचं स्वतःचं पुस्तक सुद्धा या सगळ्याच विषयावरती आहे. त्यामुळे जो वाद 2012 मध्ये संपला होता तो वाद पुन्हा एकदा उफाळून काढण्याचा प्रयत्न का केला जातोय असाच प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर संभाजीराजेंनी जे काही पत्र लिहिलेलं आहे या पत्रावरती सरकार नेमकं आता काय भूमिका घेत आहे हे पाहण्यावरतीच सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP news marathi.